नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रात जनावरांसाठी वापरला जाणारा चारा म्हणजे शाळू. यालाच जनावरांसाठी वापरली जाणारी ज्वारी असे देखील म्हणतात. या पिकाचा वापर हिरवा चारा, सुका कडबा तसेच मुरघास, सायलेज बनवण्यासाठी देखील होतो. शाळूचा चारा दुभत्या जनावरांसाठी खूप चांगला मानला जातो, कारण तो त्यांच्या दुग्धोत्पादन वाढवण्यास मदत करतो. या चाऱ्यामध्ये पौष्टिक मूल्य म्हणजे कर्बोदके, प्रथिने व खाण्यायोग्य तेलाचा मोठा साठा असतो. म्हणून दुभत्या जनावरांना या चाऱ्याचा चांगला उपयोग होतो. या चाऱ्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी यासोबत जर चवळी किंवा इतर द्विदल पिकांचा वापर केला असता आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा.